आत्ताच तू होत.
बाई, कुठं हरवलं रोहिणी?
हरिलं माझ्या
आत्ता होत आई.
कालच रोहिणी करून आणले बरं रोहिणी आपण.
हा.
आत्ताच होतं, खोटं कोणाला बोल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही लवकरच कुठंतरी बाहेर जाणार आहे, तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. मी म्हटलं चला आता मी पण व्हिडिओमध्ये येतो आज, आहे ना काय? मग
सकाळी बनवणं होत नाही ना, मग कामाला जायला लागते ना.
हो का?
आणि त्याच्यानं मग आता गेला.
कुठं जायचं आहे आपल्याला?
जायचं थोडं बाहेर शॉपिंगला.
हो का?
अजून टाइम आहे तुम्हाला, त्यांच्याजवळ व्हिडिओ येईन तिकडला.
तू आई, तू आहे ना ठेचा बनवला ना काल,
हा.
तेच ठेचाची रेसिपी दाखवायची.
हा, मग चांगली कमेंट आली का वाईट आली?
कमेंट नाही, कमेंटचं काही नाही ग.
हां.
मग दोन कमेंट आल्या की आईच्या हाताचा ठेचा पाहायचा म्हणून. आणि तू काय करशील उद्या मस्त ठेचा कर, काळण्याची भाकर आणि हां.
हो. मालिकाला खायला देते. भाकरीवर ठेचा, त्याच्यावर तेल लोणचं, मग लेकरू गुट्टू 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 खाईल.
नमस्कार आजी.
नमस्कार.
रोहिणी कुठे काय?
रोहिणी आहे ना, हे काय?
कुठे?
मी तुमच्या समोर असून तुम्ही म्हणता कुठे आहे म्हणून.
बस नाही इथं.
हा, नाही, ते इकडे देवाकडे पाठवेन म्हणून मी इकडे बसला नाही ना.
हो का? मला दिसतच नाही तू. ते नवीन ड्रेस आणले तू घातले काऊन नाही?
ते शिलाई मारून
शिलाई मारायची, फिटिंग करायची, फिटिंग करायची.
इकडे बस ना मग, इकडे जसं. तर बघा आम्ही आज स्पेशल म्हणलं तर असं बसलो, म्हणलं चला व्हिडिओ घेऊया.
म्हणून. मग घरात भांडणं झाली असते ना.
हो का? हो का?
मग भाऊ बोलला असता, तू बोलला असता.
तू बी चल आता मनीष त्या इकडं.
दादाला भाकरी, आजीला भाकर.
चालतं आजी.
बरं, त्या संगीची मी चाल कुठे नेत होता.
आज झाली बाबा आजी. आणि तू कशाला धक्का दिलता का काल आजीला?
हा.
आजीला काऊन धक्का दिलता तू काल?
नाही, आजील धक्का नाही दिला. आजील म्हणले थोडं पुढं सरकं म्हणून.
हो ना.
ती कमेंट आली म्हणून मी तुला विचारलं.
हे काही नाही बाबा.
नाही नाही, आजील म्हणले पुढं सरका म्हणून, धक्का नाही दिला
नाही ना आजी, तसं काय नाही.
हां हां, तसं काही नाही बा.
मी.
धक्का नाही झाला, काय नाही मनात.
हा बघा मित्रांनो, माझ्या
आजीला ऐकलं नाही गेलं.
हां.
आजीला मी पहिले व्हिडिओमध्ये घेत असतो.
हो, महिन्यात मला जीव लावते भाऊ.
हो का?
हा मग.
आणि रियालिटीमध्ये तसंच आहे, तुम्ही आज समजू नका की व्हिडिओ चालू आहे म्हणून तसे बोलायले,
नाही ना, तसं काही नाही बा.
आहे की?
हां.
बाकी व्हिडिओ जमतो का नाही ते सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. आता पूर्ण व्हिडिओला मी कमेंट चालू करणार आहे, तितके पण अपलोड करणार आहे पूर्ण.
हो का?
बाकी जेवण घेऊन झालं का?
हो, झालं झालं.
काय खाल्लं तुम्ही आज?
भाजी खाल्ली, मटकीची खाल्ली, पालकाची मटकीची भाजी.
कशाची? हा, पालक पनीर आणलं होतं आजीसाठी आणि रोहिणीसाठी आणि माझ्यासाठी, आहे ना का?
हा. हा.
तुझ्या तोंडावर कम 12 वाजले.
हो ना.
अरे देवा.
नाही रे बाई, गेली झोपाला.
बाई कुठे? परी हो का? तू रोज जाऊन जाती का शाळेत ती सोबत?
मग आज आजी गेली होती.
म्हणलं ना मॅडमनं काय शिकवलं, काय म्हणती?
हा लाडू कशाचा अशी म्हणती ती.
हां.
जानी जानी येस पप्पा, पुढचं ती म्हणती.
हां.
काय?
कधी जायचं?
कुठं?
घरी.
कोणाच्या?
तुझ्या.
तिचं घरी असते.
ते पण नाही. माहेरी काय?
नमस्कार बी नाही केलं तू.
बरं, नमस्कार.
मी दोन वेळेस म्हटल्यावर.
आता मग मी तिथं उभा होते, तुम्ही तो कॅमेरा थोडी इकडे केलं पण.
हो का?
हां.
तुझं कानातलं कुठे?
आत्ताच तू होतं.
बाई.
आजीला माझ्या लेकरानं.
कुठं हरवलं रोहिणी?
आत्ता होतं आई.
कालच तर रोहिणी करून आणले बरं रोहिणी आपण.
हा.
आणि आत्ताच होतं, खोटं कोणाला बोलून, आत्ताच होतं कानात.
मग
मग आम्ही काढून घेतलं का? आत्ताच होतं तर. शायनी.
धुणं वाळू घालायला गेलती तू.
जाय पा कुठं हरवलं.
हो ना.
पाहते.
याच्यावर बसली होती काय गादीवर?
नाही,
आता हे बरं आहे का आजी?
पहा ना, माझ्या लेकरानं आताच केले ग, नाही मग नाही
गादीवर नव्हतं बसलं. एक तर
तुला ध्यान नाही
केले तर.
गच्चीवर गेले नाही तर रूम मध्ये गेले.
ठेवतात का काय? तुला ध्यान नाही ठेवतायत?
पा मी काय ध्यान ठेवले तिच्या कानात?
तू कपडे वाळू घालायला गेली होती.
मी देवबाप्पासारखी बसून राहते सोफ्यावर. ते काय मग करता काय पाहू?
तू कपडे वाळू घालायला गेली.
नाही, एक तर वर गेली ती गच्चीवर.
कोणची फिरकी लावली होती त्याला आपण?
ते चांगली फिरकी आहे.
आणि हो.
ते काय पळण्यासारखं नाही. कशात गुंतलं होतं काय रोहिणी?
मग आता पडू दे, दुसरं करायचं का आता?
याच्यात गुंतलं होतं ओढणीत.
हा, दुसरं करायचं का?
पाय ना जाय ना पोरी.
जा आता पाच पाच.
दुसरं आता कुठं करू बा?
जा.
पाय आता इथंच तू नुसतं बसली.
आता ते कुठं गेली मला माहितीये का रे? तुमच्या पलंगावर, तुझ्या पलंगावर पाय.
सोनं स्वस्त झालं ना आता, आहे ना?
हां.
हा
स्वस्त झालं.
का तुमच्याकडे दिली तिने काही काढून?
नाही रे भाऊ, माझं कुठं मग दोन्ही दिले असते.
कुठे गेली ती?
गेली की पहा. पाहिजे रे आता. जा, ती पाहू लागणार रे राव.
कुठं पाहिल तू?
पाहू लाग.
इथं गेली असं पाहत होती.
राहणार.
पाय आता परत झाडून काढ एक बार आता.
जा पाहू. पाहू लागला पाहू. जा ना.
मी बोलत नाही तर आहे तू त्यांना, तिला बोलत नाही ना मी, म्हणून ती आता जाऊ दे, आता बोलून काही मतलब नाही.
विकलीच गेली ते. जा पाहू. पाहू लागायला जाशील. जा पुढं जा.
एक तर मी सकाळी जातो आणि आता येतो.
हा.
ओ आजा. हा, तुम्ही अशी कशी काम करायला, पण घरातच राहता ना तुम्ही? घरातच राहता ना
काय करावं बा, घरात राहत तर.
का कुठं राहता? आता कशात सापडती?
अहो, आत्ता होतं. आत्ता होतं कानात.
कधी होता? मी ते सकाळी पाहून गेलतोय कानात दोन्ही.
मग आत्ता होतं ना, आत्ता आत्ता होतं.
हाव का?
10, 10:30 वाजता होतं कानात. थोडी केलं मी काढलं आम्ही तुझा हात सुद्धा नाही लावला.
हाय का?
नाही ना रे हो.
हिच्यात काय?
ए बज्जारचे.
चांगले काम आहे तुमचे.
एकदम गच्चीर बघून गच्चीर गेले ते कपडे काढायला.
उगा मला तुम्ही राग आणता यार. स्वस्त आहे का ते?
पाय भर, पाय भर रोहिणी, थांब इकडं पाहते.
नाही, मी गच्चीवर गेलते बाबा कपडे काढायला ना, गॅलरीत गेलतो झाडू मारायला. बाकी मग
तू काय लोडत घ्या नाही तुझं.
का स्लो घ्या, मी म्हणलं कमाल आहे हो तुम्ही.
थांब, बॅटरी घे मोबाईलला, इकडे ये.
हा.
हे जाय हा, धर बघ तिकडे वरती आहे का तर.
मोबाईलचं बॅटरी
धर काय.
देते बॅटरी.
बॅटरी.
बघ आहे का वरती तर.
लाईट लावला ना तिनं.
लाईटच येत नाही.
आता नाही जीव घाबरत तिचा. आता गुन्हा केला ना तिनं. आता दिसते बाई.
आय इथंच होतं ना वरती, मी कशाला इथे एवढ्याच जागेत फिरले, दुसरं कुठं गेलेच नाही ना मी.
आता आता राहू दे.
एवढंच जागी होते मी.
अरे येडे आणि आणि ना, चल खाली.
<laughs> ठीक आहे, कसं बघतो आम्ही आलो वर. बस गपचूप बस. याच्यावर बघायचं खाली,
येईन तुम्ही दार तर लावू दे.
याच्या खाली बघा ना.
हे बरं, इकडं पायऱ्यावर पाहू दे बरं. रामा बाई, हे बा सापडलं का नाही? हे बा पाय, असे कामं करत जाय तू, परेशानी धंदे.
हो,
चल खाली.
हे पायरीवर पडलं होतं, त्याला गुंतलं होतं का ओढणीला. हे बघा, एक पडलं आणि एक राहिलं.
मस्त कामं करत जाय बाई तू.
अहो मी जस्ट आत्ता गेलेच नाही ना वरतीच, आणि आत्ता 9:30 वाजता बघितलं ना पूर्ण कानातलं, मग तिथून कसं कुठे जाईन गायब होईन.
सापडलं का मग?
सापडलं.
पायामध्ये मला करीत नाही, मला करीत नाही केलं इकडून तिकडून तर गॅस.
बरं आहे का हे? बरं आहे का?
आता आता जिथं जिथं गेली तिथं तिथं मी जाऊ का भैया?
अरे तुमचं पायाचं काम, तुम्ही मस्त बसले दोघी.
मग काय करा आता? कुठं कुठं शोधा?
मी आता यानंतर काय करून देणार नाही बरं ते, तुला आता सांगलो मी.
नको जाऊ दे.
तुला बी सांगवलं हा.
जाऊ दे, आपल्या बाजारची घाल देऊ.
मी का मुद्दाहून हरवलं का?
अरे तुला एक कानातलं नाही सांभाळता येत रोहिणी.
ते ओढणीत गुंतलं ना ते.
मग आता सापडत नाही का?
आता जिथं बेडरूम मध्ये बघितलं तिथं नाही.
मग बस झालं का? सोडून द्यायचं का मग?
सकाळी पाहून आले तू? सकाळी पाहून आता.
मला झोप येईन का आता? मला सांग बरं. या असं केलं ना.
जाय तू मोबाईलचं टार्च घेऊन जाय पाय तू. आम्ही नाही, आम्ही पाहून दमलो बा, माझे पाय दुखायले, मी वर जात नाही. दिवसभर मला उभंच राहावं लागते भैया पोरीच्या मागं. जा दोघं जण पाहून या. ती बायको रिकामी कामं करते, आपण काय करा?
पहा मित्रांनो, अजून मी आता काय बोलू शकतो सांग.
काहीच बोल नको तू आता. दिवाळीला अजून आणू दुसरे.
बरं सकाळी पाहते का मग?
हाव. सकाळ उजेडात ये.
मी पाहतो थोड्या वेळानं, तुला बोलतो मी थोड्या वेळा.
बर.
हा ये बा,
रडती ती आता.
या बाई म्हातारी. कुठं सापडलं काय?
पायऱ्यावर सापडलं बाबा, पाय दुखायले मायवाले.
दाखव दाखव बरं,
सोनं म्हणले जीवाच्या आते तुम्ही माय एवढं मनी हरू देत नाही, या पोरी हरवतात भाऊ, मी काय करणार त्याला?
दाखव बरं कुठं सापडलं.
हे काय
आता ते चांगलं बसू त्याला काय असते तिथं.
ते याची ठेपी गेली आता, उद्या उद्या घेऊन ये एक ठेपी.
हो का?
हां, तर ठेपी हरपली आता पाय.
काय बरं तू होती म्हणून सापडलं का नाही?
माझ्या जीवावर आलं तर भाऊ, मग झोप आली. म्हणलं मला काल झोप येणार नाही म्हणून मी गेली धुंडत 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 धुंडत, लाईट लावली, चिक्या भुकायला आम्हाला. तुम्हाला काही माहिती जीवाची काळजीच नाही, सारखे दोघं नवरा बायको.
जाऊ दे आता, समजून सांग तिला. तू पण ग
ती तू समजून सांगते मग नाही ऐकत.
ध्यान ठेवत जा जरा.
हाव.
माझ्याक नको घेऊ कोणची गोष्ट.
दोन ठेप्या दिल्या असाल ना, दुसरी लाव आता.
हे काय
कुठे
दुसरी आणली का?
नीट ध्यान ठेवत जा.
भया कोणा सोनं हरवा वाटते का? चुकून झालं पडलं तिच्याकडून चुकून.
तेच म्हणालो मी तुम्हाला.
तिला तरी बोलून काय फायदा आहे का? कोणाला टाका वाटते का? सोन्याला आग लागली आता.
किती वाजले पहा मित्रांनो. म्हटलं चल जस्ट आता एक व्हिडिओ घेऊ, त्यांनी असं केलं. तुम्ही रिकाम मूड खराब करताय यार. मग मी एक तर सकाळी जातो कामाला, आता येतो.
बरोबर लावलं नसन भैया राती काल ढिल्ल बिल्ल.
हो का? बरं झालं ती इथं पडलं.
हं, ती बाहेर जात नाही ना ती.
बाहेर पडलं असतं याच टायमाला मग काय केलं असतं?
मग कशाचं सारं गल्ली बी हिंडलं असतं सापडलं.
रात्री ते सोनारानं लावलं होतं, मी थोडी घातलं हाताने.
मग
आपलं आपलं तकदीर सापडलं.
तिला मी जास्त काही बोलत नाही, जाऊ दे. जे नशिबात असलं ते राहतच आहे ना.
सोनं हरपलेलं चांगलं असते, सापडलेलं चांगलं नाही.
आता कोणी तर म्हणे चांगलं नसतं.
हरपलेलं चांगलं असते, सापडलेलं चांगलं नसते.
हो का?
जीव दुखते ना, हरपलं ना त्या लोकांचा जीव दुखते ना. हरपलं हरपलं हरपलं, आणि ज्याला ज्याला सापडलं त्याची खुशी असते, ते पुरत नसते ते सापडलेलं.
यायचं काय आलं?
आणि आता जाऊ दे, मी सांगतो तुम्हाला. आता काल मी एक साखळी केली, तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये,
काय झालं तुमचं?
व्हिडिओच कुठे घेतला तुझा?
आहे की नाही? बाकी जे व्हिडिओ बनवायचं होतं ते तर काही बनवलंच नाही.
कोणता?
बाहेर जायचं होतं आपल्याला, ते सांगायचं होतं व्हिडिओमध्ये.
उद्या सांगू आता. हे मधातच आलं ना, मग परेशान झालो आपण.
हो ना, झोप येईल का तुला आता?
मग
जाऊ दे, चला मित्रांनो,
सगळ्यात तुमच्या आधी उठते भैया मी.
चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता फॉलो, लाईक, कमेंट, शेअर काय असतं ते सगळं करून टाका, सबस्क्राईब पण करा. आता व्हिडिओ कसे आले ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बरोबर येतं का तुला? जे सांगायची गरज नाही तुला.
नाही, ते तुमच्या ह्याच्यात पाठ झालं.
हो का? तू काही जास्त बोलतच नाही व्हिडिओमध्ये. हा
दूध.
चला मित्र, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.